नासाच्या शास्त्रज्ञांनी सांगितलेलं आहे काही दिवसात आपली जमीन ही सुपीक राहणार नाही. रासायनिक खताला सबस्टिट्यूट तयार करावे. शेतामध्ये अशा छोट्या छोट्या टाक्या हे ठेवलेल्या आहेत
बऱ्याचशा प्रकारच्या वनस्पती गाय, बकरी हे खात नाही. एका बॅरलमध्ये सडल्याच्या नंतर फवारणीसाठी याच्यापासून कुठल्याही प्रकारचे आळी, रस शोषक किडी हे पिकावर राहत नाही.
आणि शेतीचा पोत ही यानं सुधारला जातो. आणि या सडलेल्या माशामध्ये अजून काय टाकलेलं असतं?
बाजारातून युरियाचे काम करतो ते याच्यामुळे युरिया घ्यायची गरज पडत नाही.
हां हां तर आपण या ठिकाणी आलेलो आहोत कन तालुका कन्नड शिरोडी गावामध्ये, छत्रपती संभाजीनगर. तर या ठिकाणी ज्ञानेश्वर डगळे प्रयोगशील शेतकरी आणि जैविक खते हे घरच्या घरी बनवतात. रासायनिक खतामुळे जमिनीची जी सुपीकता नष्ट होत आहे. नासाच्या शास्त्रज्ञांनी सांगितलेलं आहे काही दिवसात आपली जमीन ही सुपीक राहणार नाही, तर त्याच्यावर यांनी काम सुरू केलेलं आहे. तर ज्ञानेश्वर भाऊ, कशा पद्धतीने तुम्हाला आयडिया लक्षात आली ही की तुम्ही रासायनिक खताला सबस्टिट्यूट तयार करावं, हे कशाहून प्रेरणा मिळाली तुम्हाला?
आमची जी जमीन आहे ना, ही जमीन हे चुनखडीयुक्त जमीन आहे.
हां, अच्छा,
चुनखडीयुक्त जमीन असल्यामुळे ना कुठलंही रासायनिक खत वापरलं किंवा कुठलंही खत जर वापरलं ना आपण, तर चुनखडी दहा टक्क्याच्या वर जर असली तर ती पिकाला अन्नद्रव्य घेत घेऊ देत नाही.
हं. अच्छा.
मग त्याला पर्याय म्हणून म्हणजे सेंद्रिय शेतीचा अवलंब केला.
आता किती प्रकारचे तुम्ही नैसर्गिक पद्धतीचे असे खतं आणि औषधी तयार करतात फवारणीचे वगैरे?
नाही, खूप काही करत नाही, पण मग दोन प्रकारचं औषधं बनवतो.
हां,
औषध जे आहे ना, हे फवारणीसाठी एक ग्रोथ प्रमोटर म्हणून पण काम करतं आणि आळीनाशक म्हणून आणि बुरशीनाशक म्हणून असं एकच कॉम्बिनेशन आहे.
अच्छा. शेतात काम करत असताना नैसर्गिक पद्धतीचे खतं तयार करतात आणि मित्रांनो, हा जोडधंदाही आहे आणि शेतीची सेवा म्हणून सुद्धा ते करत असतात. रासायनिक खताला पर्याय म्हणून यांनी या पद्धतीचा हा उपक्रम सुरू केला, ज्या उपक्रमाचा रिझल्ट खूप चांगला आलेला आहे. त्यांच्या शेतीच्या मालाला भावसुद्धा या सेंद्रिय खतांमुळे वेगळ्या पद्धतीनं मार्केटपेक्षा वाढून मिळत असतो आणि लोकांची नेहमी डिमांड असते. तर तरुणांनी यापासून ही प्रेरणा घ्यायची आहे. ज्ञानेश्वर भाऊंनी जे काम केलं त्या पद्धतीनं काम करणं तरुणांनी गरजेचं आहे.
हे आपलं औषध राहतं दिसतं.
याच्यात काय काय टाकलेलं आहे त्याच्यात? ही अशी टाकी आहे आणि छोट शेतामध्ये अशा छोट्या छोट्या टाक्या याच्यात ठेवलेल्या आहेत. इकडे घ्या, असं उन्हात घ्या म्हणजे दिसेल आपल्याला त्याच्यात औषधी म्हणून. आणि याच्यापासून हे ज्ञानेश्वर भाऊ केमिकल रहित असं फवारणीसाठी औषध तयार करत असतात. तर याच्यात वेगवेगळ्या वनस्पती या सडवून विशिष्ट प्रमाणात हे औषध तयार केलं जातं. सांगा.
हां, याच्यामध्ये आपल्या बऱ्याचशा प्रकारच्या वनस्पती, जसं की ज्यांना गाय बकरी हे खात नाही अशा प्रकारचे वनस्पती, तर त्याच पद्धतीनं जे विघटन होणारा जो भाजीपाला आहे तो भाजीपाला त्याच्यामध्ये आपण यूज करतो.
हं. हं.
आणि सुक्रोज वाढवण्यासाठी गुळाचं जो खराब खराब गुळ राहतो तो गुळ आपण याच्यामध्ये वापरतो.
हां.
त्याच पद्धतीनं गांडूळ खताचं जे पाणी राहतं ज्याला आपण व्हर्मिवॉश म्हणतो त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारचं न्यूट्रिशन असतं.
हां.
आणि हे सगळं आपण एका बॅरलमध्ये घेऊन बॅरलमध्ये घेऊन त्याचं सड सडल्याच्या नंतर त्याचं चाळून गाळून आपण फवारणीसाठी प्रति लिटर दोन एम एल प्रमाणे फवारणी जरी केली तरी याच्यापासून याच्यापासून कुठल्याही प्रकारची आळी, रस शोषक किडी हे पिकावर राहत नाही.
हां.
त्याचप्रमाणे आपण जर समजा याला जमिनीतून जर वापरलं तर जमिनीत जे वनस्पतीचं रूट झोनचं काम आहे ना, न्यूट्रिशन चांगलं पोचवतं. जे आपल्या वनस्पतीसाठी सोळा प्रकारचे अन्न घटक लागते त्याच्यापैकी तेरा अन्न घटक याच्यातून वनस्पतीला मिळतात.
कमी खर्चामध्ये चांगलं दर्जेदार उत्पन्न आणि शेतीचा पोतही यानं सुधारला जातो.
हां, याच्यामध्ये सगळे घटक जे आहे ना दोन हजार पी पी एमच्या पुढे, त्याच्यामुळे दोन हजार पी पी एमच्या पुढं घटक असल्यामुळे याचा रिझल्ट हा ताबडतोब पिकाला दिसून जातो असं.
अच्छा. अं, पिकांसाठीच हे टॉनिक म्हणता येईल आपल्याला.
टॉनिक पण म्हणता येईल आणि बुरशीनाशक आणि कीटकनाशकचं पण हे काम करतं.
तर या पद्धतीचं हे बुरशीनाशक टॉनिक आणि मल्टीपर्पज असं हे लिक्विड नैसर्गिकरित्या तयार केलं जातं, जे की रासायनिक खताला सबस्टिट्यूट म्हणून हे भाऊ बनवत असतात.
जो बाजारातला भाजीपाला आहे जो पटकन विघटन होतो, उदाहरणार्थ खराब झालेले डांगरं, टरबूज, पपया जे बी असन गोड हे फळं या बॅरलमध्ये टाकतो. त्याचप्रमाणे ना जो बी पाला असेल आपला, उदाहरणार्थ हे गुळवेल आहे, गुळ गुळवेल कुठलाही पाला याच्यामध्ये सडवतो आणि गोड फळं गोड फळाचं एक एन्झाईम याच्यामध्ये तयार होतं.
हं.
हे वीस दिवसानंतर तयार झाल्याच्या नंतर हे पाच लिटर घेतो आणि जे फिश ऑइल आहे हे एक लिटर याच्यामध्ये कॉम्बिनेशन करतो.
हं. अच्छा.
हां, याच्यामध्ये परत आपण आहे ना खाद्यतेल जे राहतं जे आपण खातो हे खाद्यतेल ते पाच सहा लिटरमध्ये टाकलं ना ते एकदम चांगल्या प्रकारचं औषध बनून जातं आणि ते आपण फवारणी जर केली ना तर पिकाला एकदम चांगल्या प्रकारचा रिझल्ट येतो.
हं.
आणि याच्यामध्ये सव्वीसशे चाळीस पी पी एम पोटॅशियम असल्यामुळे ना कुठल्याही फुलाचं फळात लगेच रूपांतर होतं.
वा रे वा. हां,
हा, लगेच म्हणजे लगेच रूपांतर होतं, फुलगळ होऊ देत नाही.
अच्छा,
एक्सपोर्ट क्वालिटीचा माल हा रासायनिकवरच न येता सेंद्रिय सेंद्रियवर सुद्धा येऊ शकतो, हे आपण म्हणजे ठामपणे सांगू शकतो असं, आणि होतच हे.
सिद्ध करून दाखवलं. अच्छा अच्छा, झिरो इन्व्हेस्टमेंट म्हणता येईल. चालता बोलता दोन टाक्या खरेदी केलेल्या आहेत, दोन तीन टाक्या आहेत, ड्रम बॅरल्स आहेत जे टाकाऊ असतात, ते टाकाऊच पद्धतीचा शेत बाजारातून नांगराचं वेस्टेज असेल, पपईचे वेस्टेज असेल, अशा फेकलेल्या वस्तू जमा करून आणतात. या ठिकाणी एक टाकी ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये त्यांचं म्हणणं आहे की हे फिश ऑइल तयार केलेलं आहे. तर हे फिश ऑइल आपण बघणार आहोत कशा पद्धतीचं हे फिश ऑइल तयार केलं जातं. ही टाकी आहे बघा, आणि या टाकीमध्ये त्यांनी टाकलेलं आहे. तर याच्यात तुम्ही बघू शकता ह्या मासे सडवलेले आहेत आणि या सडलेल्या माशामध्ये अजून काय टाकलेलं असतं तुम्ही?
गुळ,
गूळ. गूळ आणि मासे सडवून याच्यापासून आता काय तयार होणार आहे तुमचं?
Fish oil.
Fish oil नावाचं औषधी हे तयार करणार आहेत. ही औषधी कशासाठी वापरली जाते?
जे आपल्याला आहे ना म्हणजे बाजारातून युरिया जे काम करतो ते हे याच्यामुळे युरिया घ्यायची गरज पडत नाही.
हां हां,
म्हणजे नैसर्गिक युरियाचं हे काम करतं. आणि फवारणीतून जर हे केलं ना तर पिकाला ग्रोथ प्रमोटिंग बी लवकर म्हणजे वाढ लवकर वाढवर्धक म्हणून हे चांगलं काम करतं. एक प्रकारचं उत्तम टॉनिक म्हणून हे काम करतं. आणि याच्या स्मेलमुळे कुठलेही कीटक हे आपल्या वनस्पतीवर अटॅक करत नाही. जमीन पण याच्यामुळे ना भुसभुशीत होते आणि जमीन भुसभुशीत झालं तर पीक हे चांगल्या पद्धतीने येऊ शकतं बस.
म्हणजे जमिनीचा पोत याच्यामुळे सुधारतो.
सुधारतो. हां,
फिश ऑइल बघा मित्रांनो, या पद्धतीनं मासे हा नुसता खाण्याचाच प्रकार नसून मासे सडून कशा प्रकारे नैसर्गिकरित्या शेतीला पूरक असं खत आणि फवारणी असं लिक्विड तयार केलं जातं, हे ज्ञानेश्वर भाऊनी आपल्या शेतात केलेलं आहे.
माशाचं जे वेस्टेज राहतं, जे लोक फेकून देते, त्या वेस्टेज आणून त्याच्यामध्ये गूळ मिक्स करून त्याचा आपण हे करतो.
अच्छा
कारण मासे जर पाहायला गेले तर दीडशे दोनशे रुपये किलो राहते ते.
अच्छा,
त्याच्यामुळे एवढ्या भावाचं घ्यायचं तर मग शेतीला ते परवडत नाही ना.
हां, फ्रीमध्ये मिळतं तुम्हाला.
मग हे वेस्टेज वेस्टेज फ्री भेटतं.
आठवडी बाजार जवळचा जो असेल त्या ठिकाणी मासे विक्रेत्यांकडे हे जातात आणि वेस्ट पडलेले मटेरियल आहेत ते ज्ञानेश्वर भाऊ घेऊन येत असतात आणि ते मटेरियल हे या ठिकाणी सडवतात. ग्रोथ प्रमोटर असं ते लिक्विड तयार करतात आणि त्या लिक्विडची मागणी त्या दिल्लीपर्यंत त्यांचे प्रोडक्ट पोहोचत असतात. आणि या या याच्यातून त्यांनी जवळजवळ शेती काम करत असताना महिन्याला जवळ पाच पंचवीस हजार ते कमवत असतात. युवकांनी जर या पद्धतीचं काम केलं तर शेतीमध्ये कशा प्रकारे प्रयोगशील राहून आपण आनंद घेऊ शकतो आणि शेतीची सेवा करू शकतो, याचं उत्तम उदाहरण म्हणजे ज्ञानेश्वर भाऊ डगळे.
हे प्रोडक्ट आहे ना, हे शेडनेटवाले जे शेतकरी हां हे चांगल्या प्रमाणात घेऊन जाते माझ्याकडून <clears throat> आणि म्हणजे मोठ्या प्रमाणात घेऊन जाते आणि ते सांगत राहत्या आमचं चौथ्या दिवशीचं जे रासायनिकचं शेड्यूल आहे, जे बारा एकसष्ट असो, एकोणीस एकोणीस असो, झिरो बावन्न चौतीस असो, हे आम्ही जे सोडतो किंवा फवारणी करतो ते करायची गरज पडत नाही.
हां अच्छा. हां,
हे याच्यामुळे ना त्याची पूर्तता सगळी होऊन जाते आणि प्लॉट बी हा चांगला राहतो. आणि आपण आजूबाजूचे जे शेतकरी ज्यांना रिझल्ट दिसला ते बी घेऊन जाते आणि ज्यांनी चर्चा ऐकली ते पण घेऊन जाते आणि बरेच असं नेत राहते बाबा म्हणजे.
रासायनिक खतापासून होणारं नुकसान जे जमिनीला आहे ते पण याच्यामुळे रोखलं जातं आणि तुमचा खतावरचा खर्च पण कमी करण्यास मदत होते.
हो,
जर तुम्हाला माहिती घ्यायची असेल तर या ठिकाणी आपण त्यांचा नंबर देत आहोत, तुम्ही त्यांच्या शेताला व्हिजिट करू शकता आणि त्यांच्याकडचे लागले तर प्रोडक्ट पण मागू शकता. ते मार्गदर्शन पण करत असतात. जर कोणाला काही करण्याची इच्छा असेल तर त्यांनासुद्धा ते गायडन्स करत असतात. तुम्ही आम्हाला वेळ दिला, खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
अशीच तुमच्या हातून या शेतीची सेवा घडत राहो.